नमस्कार, संध्या उबाळे रेसिपीजमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण रोजच हवा नाष्टा नवा या सिरीजमध्ये बघणार आहोत खमंग आणि टेस्टी असं टोमॅटो ऑम्लेट. चला तर मग करूयात रेसिपीला सुरुवात.
मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 मीडियम साईज टोमॅटो, 4 मिरच्या, लसूण पाकळ्या, आलं आणि जिरे याची पेस्ट करून घ्यायची जाडसर. भांड्यात काढून घेऊ. आपली पेस्ट भांड्यामध्ये काढून झालेली आहे. यामध्ये आपण 1 वाटी डाळीचं पीठ घालूयात आणि पाव वाटी तांदळाचं पीठ घालूया. यामध्ये घालायचे आहे आपल्याला पाव चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, चवीनुसार मीठ, पाव चमचा हिंग घालूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पेस्ट केलेली त्याच्यात थोडं पाणी घालून मी यामध्ये टाकते. आता हे मिक्स करून घेऊयात. नंतर आपण कन्सिस्टन्सी चेक करूयात. इथे मी एक मीडियम साईज कांदा बारीक चॉपरमधून काढलेला आहे. कोथिंबीर घालूयात. एक छोटं टोमॅटो मी चॉपरमधून काढलेला आहे ते घालूयात. इथे आपण 2 मीडियम साईज टोमॅटोची पेस्ट करून घातलेली आहे. एकूण आपण 3 टोमॅटो घेतलेले आहेत. आता हे छान मिक्स करून घेऊयात. आपण हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं पाणी पण घातलेलं आहे. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे.
तवा गरम झालेला आहे. तव्यावर तेल घालून कांद्याने पसरून घेऊयात आणि बॅटर तव्यावरती घालूयात आणि छान पसरून घेऊयात. हे टोमॅटो ऑम्लेट छान क्रिस्पी येतात. साईडनी थोडंसं तेल सोडूयात.
झाकण ठेवूयात आणि 5 मिनटं होऊ देऊयात. बघूयात आता आणि उलटून टाकूयात.
आपलं टोमॅटो आम्लेट मस्त झालेलं आहे. याप्रमाणे आपण सगळे करून घेऊयात.